छत्रपती शिवराय, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, या देशाचे नेते आणि माजी संरक्षण मंत्री आणि शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय पवारसाहेब, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे, बहुजन विकास वंचित बहुजन विकास आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मधुकरराव शिरगावकर, त्याचबरोबर माझे सहकारी नगरसेवक फैसलभाई कासकर, दुसरे आमचे तरुण सहकारी नगरसेवक विकी नरळकर, पंचायत समितीचे माजी सदस्य प्रकाशराव मोरे, माझे मित्र आणि त्यांचं खरं नाव कृष्णा आहे, पण कृष्णा हे नाव कोणालाच माहीत नाही, बारक्याचा डावल, आमच्या पन्हाळ्याचे सरपंच तानाजीराव पाटील, माझे ज्येष्ठ सहकारी संजयजी गोलतकर, आमच्या पंचायत समितीच्या माजी सदस्या समीक्षा जाधव, आमच्या कर्जीच्या सरपंच अंजलीताई जागडे. आणि आता आम्हाला गेले कित्येक दिवस आमचं चाललं होतं की टीम तर तयार आहे, पण ओपनिंग कुणी करायचं, ते आता आपल्याला ओपनिंग बॅट्समन चांगले मिळाले, ते आपल्या गावचे उपसरपंच गुलामभाई परकार, त्याचबरोबर हिदायतभाई परकार, माझे अत्यंत विश्वासू सहकारी गौतमभाई तांबे, त्याचबरोबर आमचे होडकाडचे माजी सरपंच आनंद गोरिवले, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ सहकारी आणि गेले अनेक वर्षे ज्यांनी सवणतचं सरपंच पद भूषवलं ते अख्तरभाई सुर्वे, त्याचबरोबर बशीरभाईचे मामा मैनुद्दीनजी हमदुले, माझे तरुण सहकारी आणि कर्जेचे उपसरपंच, हा रजवेलचे उपसरपंच किसन निकम, गावागावातून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीकरता मतदान होणार आहे.
आणि या निवडणुकीकरता ज्या पद्धतीनं आपण मोठ्या उत्साहानं, मोठ्या संख्येनं, एका निर्धारानं आणि निश्चयानं इथं जमलेला आहात, अशाच पद्धतीनं 7 तारखेला सकाळी उठून या भागामध्ये आपल्याला एक नवीन इतिहास निर्माण करायचा आहे आणि तो इतिहास निर्माण करण्याकरता म्हणून मतदान केंद्रावर जाल त्यावेळेला जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून माझे तरुण सहकारी अजिंक्य मोरे यांच्या नावासमोर मशाल ही निशाणी दिसेल. दुसरे माझे सहकारी बशीरभाई हमदुले त्याच मशीनवर, एकाच मशीनवर, म्हणजे आमच्या अजिंक्य मोरेची मशालनी नाव एका सफेद कागदावर असेल त्याच मशीनवर आणि बशीरभाईचं नाव त्याच मशीनवर खालच्या बाजूला पिंक कलर म्हणजे गुलाबी कलर त्याच्यामध्ये बशीरभाईंचं नाव असेल आणि त्यांची देखील निशाणी मशाल असेल. आमच्या दुसऱ्या स्वातीताई कदम त्यांच्या त्या भागामध्ये मतदान केंद्रावर जी मंडळी जाल तिथे वरती अजिंक्यचं नाव असेल आणि खाली स्वाती कदम यांचं नाव असेल. नाव कुठेही असू द्या, परंतु या सगळ्यांची निशाणी मात्र एकच आहे आणि ती म्हणजे मशाल. आणि या मशाली समोरचं बटन दाबून या सर्वांना प्रचंड प्रचंड मतांनी विजय करा असा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून या ठिकाणी उभा आहे. बांधवांनो भगिनीनो, बांधवांनो भगिनीनो, दर 5 वर्षांना निवडणुका होतात, परंतु ही निवडणूक 9 वर्षांना होती. खरं तर 5 वर्ष संपल्यानंतर 2022 साली ही निवडणूक व्हायला पाहिजे होती, परंतु विद्यमान सरकार जे आहे, केंद्रातलं असेल राज्यातलं असेल, त्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही. त्यांना आता लोकांनी लोकनियुक्त संस्था चालवण्यामध्ये इंटरेस्ट नाही, तर आता हळूहळू लोकशाहीच्या ऐवजी एकाधिकारशाहीकडे वाटचाल या सरकारची चालली आहे. आज देशाचं सरकार हे एक काळ भारत सरकार म्हणून म्हटलं जात होतं, पण आता त्या सरकारचा उल्लेख करताना भारत सरकार म्हणतात हे आता लोक विसरली. फक्त एकच मोदी सरकार, मोदी सरकार. भारत सरकार हे नाव विसरले लोक. महाराष्ट्राच्या सरकारचा शासनाचा उल्लेख करताना लोक महाराष्ट्र सरकार म्हणत नाहीत, तर देवाभाऊचं सरकार, देवाभाऊचं सरकार.
सगळं व्यक्ती केंद्रित काम करायची सुरुवात झालेली आहे आणि म्हणून या निवडणुका सुद्धा सरकार घ्यायला तयार नव्हतं, परंतु सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळं, चार चार वेळेला दिलेल्या डायरेक्शन्समुळं सरकारला निवडणुका घ्याव्या लागत आहेत. न पेक्षा अधिकाऱ्यांच्या हातामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल, ही अधिकाऱ्यांना प्रशासक म्हणून नेमायचं आणि अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून आपल्याला जसा पाहिजे तसा कारभार करून घ्यायचा आणि प्रचंड प्रमाणामध्ये घोटाळे आणि भ्रष्टाचार करायचे, ही मानसिकता आता सरकारांची झाली आहे. ही मानसिकता आता सरकारांची झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर ह्या जिल्हा परिषद आणि निवडणुका होत आहेत. निवडणुका होत असताना आपण सर्वसाधारणपणे बघतो की जे कोणी उमेदवार असतात ते उमेदवार असतील किंवा त्यांचे कोणी प्रचारक असतील किंवा त्यांचे कोणी नेते असतील, ते आपल्या सर्वांच्या समोर येतात, आपल्या सर्वांना विनंत्या करतात, आपल्या सर्वांच्या समोर मी तुमच्याकरता काय काय करणार आहे ते सांगतात. जे पूर्वी कधी काही कामं केली असतील ती सांगतात आणि आपल्या सर्वांना विनंती करतात की माझ्या उमेदवारांना निवडून द्या. ही सर्वसाधारणपणे पद्धत आहे. आता तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिनविरोध निवडणुका व्हायला लागल्या आहेत. बिनविरोध निवडणुका होणं हे अत्यंत धोक्याचं आहे. हे लोकशाहीला मारक आहे. हे लोकांच्या अधिकारावर गदा आणणारं प्रकरण आहे. आज आपल्याला गंमत वाटत असेल, मजा वाटत असेल, मी काही मुद्दे त्या ठिकाणी विस्तारानं सांगितले म्हणून या ठिकाणी सांगणार नाही, परंतु हा माझा अजिंक्य असेल, नाही तर माझे बशीरभाई असतील किंवा स्वातीताई कदम असतील, यांना तुम्ही निवडून दिलं, तुमच्या मतानं दिलं आणि उद्या यांना एखादा काम सांगायचं असेल, यांनी काम केलं नसेल किंवा काम करणार असतील तर तुम्ही यांना जाब विचारू शकता, फोन करू शकता, कुठे भेटतील त्या ठिकाणी जाब विचारू शकता. परंतु तुम्ही जर मतदानच केलंच नाही, बिनविरोध उमेदवार आले आणि त्याला जर फोन केलात आणि त्याला जर जाब विचारला गेलात तर तो तुम्हाला उत्तर देईल. तो स्पष्टपणे सांगेल, मी तुमचं मत घेतलेलं नाही, मी तुमच्या मतावर निवडून आलेला नाही, एवढ्या जोरात बोलण्याचं काही कारण नाही. आणि मग तुम्ही देखील त्याला काय बोलू शकणार नाही, मान खाली घालाल आणि परत याल. का तर आपण मतदान केलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या एका बोटामध्ये हीच प्रचंड अशी ताकद दिली आहे. मतदान केंद्रावर गेल्यानंतर राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, नाहीतर माझ्यासारखा आमदार असेल, तो मतदान केंद्रावर गेला तर त्याला सुद्धा एकच मत द्यायचा अधिकार आहे. आणि तुमच्यासारखी सामान्यातली सामान्य माणसं जेव्हा मतदान केंद्रावर जातील त्यावेळेला तुम्हाला सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे. दोघांना समान अर्थ आहे, समान ताकद आहे, दोघांचे अधिकार समान आहेत, दोघांच्या अधिकारांचं महत्व हे पूर्णपणे समान आहे. काय झालं? असू दे ना, मी बघतो ना, 2 मिनिटं बसा, शांत बसा. आणि म्हणून दोघांचाही अधिकार समान आहे. छोट्या छोट्या गरीबातल्या गरीब माणसाच्या मताचं मोल देखील तेवढंच आहे आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीच्या मतांचं मोल देखील तेवढंच आहे. आणि म्हणून तुमच्या मतांचा अधिकार, तुमच्या मतांचं मोल हे काढून घ्यायचं आणि तुमच्या मताला कुठल्याही प्रकारची किंमतच ठेवायची नाही, अशा प्रकारचा हा डाव खेळला गेलाय. बांधवांनो, भगिनीनो, आज मला या ठिकाणी काही मूलभूत प्रश्न उपस्थित करायचे, काही मूलभूत प्रश्न उपस्थित करायचे आहेत. 2007 साली या मतदारसंघाचा किंवा किंबहुना फक्त गुहागरचा पालक आमदार म्हणून मला माझ्या पक्षाने जबाबदारी दिली आणि त्यानंतर 2009 साली या भागाचा मला आमदार म्हणून उमेदवारी दिली. आपण सर्वांनी मला निवडून दिलं, निवडून दिलं. मी ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून या भागामध्ये आलो त्यावेळेला या भागामध्ये संपूर्णपणे शिवसेनेचं वर्चस्व होतं. रामदास कदम ज्यांचा उल्लेख सातत्यानं होतोय ते या भागाचे माझ्या विरोधातले उमेदवार होते, माझ्या विरोधातले उमेदवार होते. मी कसा संघर्ष करतो, कसा लढतो हे तुम्हाला माहिती आहे. माझा प्रश्न की ज्या पद्धतीनं बशीर भाईंनी आपली व्यथा मांडली, ज्या पद्धतीनं बशीर भाईंनी हा संपूर्ण इतिहास सांगितला की जो इतिहास या क्षणापर्यंत आम्हाला माहीत नव्हता, जो इतिहास अजिंक्यनं आम्हाला सांगितला, आता मगाशी कोरेगावला सांगितला आणि इथं सांगितला, तोपर्यंत अजिंक्य बरोबर हे रामदास कदम कसे वागले हे मला सुद्धा माहित नव्हतं. मला आता गाडीत बसल्यानंतर माझे मित्र फैसलभाई सांगत होते की अजिंक्यला ज्या वेळेला अशा पद्धतीने नोटीस बजावली तेव्हा युवा सेनेचा पदाधिकारी म्हणून विक्रांत काहीतरी पोलीस स्टेशनला गेला होता आणि त्यांनी जाब विचारला की एकाच केसमध्ये दोघांचं नाव आहे, रामदास कदमांचे चिरंजीव योगेश कदम त्यांचं देखील नाव आहे आणि आमच्या अजिंक्य मोरेचं देखील नाव आहे, मग योगेश कदमावर केस का नाही आणि आमच्या अजिंक्य मोरेवर केस का?
आम्ही नाना तऱ्हेनं प्रयत्न केला. त्या ठिकाणी इथली केस जाणीवपूर्वक, हद्दपारीची जाणीवपूर्वक त्यांच्यावर लादली गेली. आम्ही कलेक्टरला जाब विचारला, आम्ही कमिशनरला जाब विचारला, पण अजिंक्यनं रामदास कदमांच्याकडे गेला हे आता या क्षणापर्यंत आम्हाला माहित नव्हतं, या क्षणापर्यंत माहित नव्हतं. आणि तो कशा करता गेला? त्यांनी रामदास कदमांना काय अर्जव केलं, काय विनंती केली की रामदास भाई, तुम्हाला माझ्यावर जो काही सूड उगवायचा तो उगवा, मला काय त्रास द्यायचा तो द्या, पण ही वेळ अशी आहे की मला माझ्या कुटुंबापासून, मला माझ्या घरापासून बाजूला करू नका. काय वैर काय होतं, वैर काय होतं? अरे त्या अजिंक्यच्या वडिलांनी सुद्धा अनेक वर्ष तुमच्याबरोबर काम केलं, त्या पोरानं सुद्धा तुमच्याबरोबर काम केलं. तुम्ही पक्ष सोडलात, त्यांनी पक्ष सोडला नाही. तुम्ही पक्ष सोडलात, त्यांनी पक्ष सोडला नाही. आणि त्याची सौभाग्यवती, त्याची पत्नी 3 महिन्याची गरोदर आहे, म्हणून तो तुमचे पाय धरून त्या ठिकाणी सांगतोय की मला फक्त घरी राहू द्या. बांधवानो, भगिनीनो, हा रामदास कदम किती नीच आहे हे आपल्या सर्वांना कळलं. हा रामदास कदम आज तुम्हाला येऊन भेटतोय, तुम्हाला काय मिठ्या मारतोय. परवाच्या दिवशी आमच्या अख्तर भाईला मिठी मारल्याचा फोटो मी बघितला. नंतर मला कळलं तो गेल्याबरोबर तुम्ही लगेच आंघोळ केली हो. नीच. मी कधीही कधीही कोणाला अरे तुरे करत नाही. छोट्यातली छोटा महिला भेटली तरी मी अहो जाऊ करतो. कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला मी अरे तुरे करत नाही. पण हा रामदास कदम नीच नाही, नालायक सुद्धा आहे. तुम्हाला मी सांगतो, नालायक. मला कळत नाही, आमच्यासारखी माणसं मोठी होतात, आमदार होतात, खासदार होतात, मंत्री होतात, लोक आमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतात, आमचं कौतुक करतात, परंतु हा माणूस नाही, ह्याचं कौतुक किती करा, हा शेवटी कुठून येतो काही कळत नाही. प्रत्येकानं आपापला मान राखायचा असतो भगिनीनो. मान हा कधी मागून मिळत नसतो, तो मिळवावा लागतो, मोठ्या मनाने मिळवावा लागतो.
काय अर्जंट आहे? हो, मीटिंगमध्ये आहे.
एखादा छोटा मोठा माणूस काय बोलला तर दुर्लक्ष करावं लागतं, त्यातून तो आपला मान राहतो, न पेक्षा मान राहत नाही.
नंतर करतो ना.
पण हा जिथे जाईल काय घाण खाऊन येतो काही कळत नाही. ह्यानं तोंड उघडलं की समजा त्याच्या तोंडातनं घाणच पडणार. खरंय का खोटं आहे? घाणच पडणार. आणि म्हणून हा मंत्री होऊ दे, संत्री होऊ दे, नेता होऊ दे, आमदार होऊ दे, पण आपल्याला माहित असेल प्रवीण, राजहंस हा सफेद असतो, बरोबर ना? राजहंस हा सफेद असतो आणि म्हणून राजहंसाची बरोबरी करला कावळा गेला, त्या कावळ्याला दुधानं धुतला तरी तो कावळा तो कावळा. हा रामदास कदम म्हणजे कावळा आहे.
हा कधी राजहंस होऊ शकत नाही, कधीही राजहंस होऊ शकत नाही. मी तुम्हाला आत्ता सांगतो, माझा प्रश्न आहे तुम्हाला. मी सुरुवातीच्या दोन वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढलो, बरोबर ना अख्तरभाई? सांगा, एका शिवसेनेच्या माणसानं उठून सांगा की मी त्याच्याबद्दल बरं वाईट बोललो. एका माणसानं उठून सांगा की मी त्या पक्षाबद्दल वाईट बोललो. कुणी पण सांगा. मी माझे विचार, मी माझं काम, माझा संपर्क, माझी सभ्यता आणि माझ्या विचारातून माणसं मी गोळा केली. कोणाबद्दलही वेडं वाकडं बोललो असेल, कुठल्या जातीबद्दल बोललो असेल, कुठल्या धर्माबद्दल बोललो असेल तर खुलेआमपणे सांगा, मी तो उभा आहे. त्यानंतर मी शिवसेनेतून निवडणूक लढलो. आज अत्यंत महत्वाचा विचार आणि आठवण मला बशीरभाईंनी करून दिली. त्या वेळेला माझ्याबरोबर असलेल्या काही लोकांनी मला मतदान केलं नाही, केलं नाही. मी त्यांची सगळ्यांची कामं केली होती, कोणाचं काम केलं नाही अशातला भाग नाही, त्या सगळ्यांची कामं मी केली होती, पण त्यांनी मला मतदान केलं नाही. त्याबद्दल मी त्यांना बरं वाईट बोललो असेल तर एकानं सांगा, एकानं सांगा. त्यावेळेला भेटून मी त्यांना सांगितलं, तुम्ही मला मत दिलत नाही, याचा अर्थ तुम्ही मला विरोध केला असं नाही. पक्ष मी बदलला, तुम्ही होतात त्या पक्षाच्या ठिकाणी राहिलात. तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये कटुता नाही, राग नाही, कटुता नाही, राग नाही. पक्ष मी बदलला हे खुलेआमपणे सांगणारा माणूस मी आहे का नाही? अख्तरभाई, सांगितलं की नाही? आणखीन काही मंडळी असेल इथं, मी सर्वांना, अकबरभाई वगैरे सर्वांना सांगितलं की तुम्ही मला मत दिलत नाही, ही तुमची चूक नाही, चूक माझी आहे. मी पक्ष बदलला, तुम्ही पक्ष बदललात नाही. रामदास कदम, अरे 35 35, 40 40 वर्ष तुझ्याबरोबर ज्यांनी काम केलं ते तुझ्याबरोबर आले नाहीत म्हणून तू त्यांच्या घरादारातून त्यांना उठवायला लागलास. अरे ती कोटेश्वरी सुद्धा तुला कधी माफ करणार नाही, तुला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. कुठल्या लेवलला जाता तुम्ही? कशा करता जाता? का जाता? असं काय तुम्ही मोठं जगावेगळा मोठा विकास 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 काय केलास तू? विकास कशाचा केलास? चल बस बस, लाव एक टेबल. मी माझ्या कारकिर्दीमध्ये केलेली कामं सांगतो आणि तू सांग, भास्कर जाधव सरस ठरल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला आज सांगतो. आज जिवंत उदाहरण म्हणजे फक्त हा एक रस्ता जरी तुम्ही बघितलात खेडपासून इथपर्यंत, तरी सुद्धा पूर्वीच्या काळात काय रस्ता होता आणि आताचा काय रस्ता आहे. आता थोडाफार रिपेअर करायला सुरुवात केली. मग अशी कोणतरी त्याचा एक कार्यकर्ता होता, मला माझ्या शेजारी बसलेल्या माणसाने सांगितलं, हा बघा, हा बघा, रामदास भाईचा कार्यकर्ता फोटो काढतोय. काय फोटो काढतोय? रस्त्याचं काम चाललंय. अरे फोटो काढायचा झाला तर खेड शहराचा काढा. खेड शहरात कसं आहे काम, बरोबर आहे ना? तिथे खड्डे भरत नाही आणि इथं मी माझं काम सुरू केलंय, तिथं हा पण येतोय आयजीच्या जीवावर बायजी उदार.
हा येतोय. मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगतो, 2009 सालापासून आतापर्यंत इथं मी इतके वर्ष तुमच्या बरोबर अनेक निवडणुका लढलो, पण कोणाच्याही जाती धर्मामध्ये, पक्षामध्ये, पंथामध्ये मी भांडण लावलंय? भांडण लावलंय का? कुठे वाद केलेत का? मग आता जर ह्या अशा माणसाला आणि अशा माणसाच्या भावाला तुम्ही इथं आणलात तर आपसामध्ये वादावादी करायची, भांडणं करायची. आणि भांडणं तर करायची नाहीत, पण ह्या अजिंक्य मोरेबद्दल, हा तुमचा मुलगा, तुमच्या भागातला तुमचा मुलगा, बरोबर ना? आपल्या पोराबद्दल जो माणूस असा वाईट वागला त्याला धडा शिकवावाच लागेल आणि तो तुम्ही शिकवला पाहिजे. शिकवणार का नाही शिकवणार? काय बशीर भाई तुमच्याबरोबर 35 वर्ष काम केलं. आज मुस्लिम समाजाचा पूर्णपणे पाठिंबा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे नाही 35 वर्षापूर्वी होता नव्हता. शिवसेनेबद्दल मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या आणि इतर काही समाजाच्या मनामध्ये राग होता. अरे नालायक माणसा, त्याला त्याच्या समाजामध्ये, नात्या गोत्यामध्ये, गावकीमध्ये, भावकीमध्ये लोकांनी टोमणे मारले नसतील, त्याच्याकडे रागाने बघितलं नसेल, त्याला दोष दिला नसेल. या शिवसेनेबरोबर हा आमचा एक माणूस राहतो, त्याच्याबद्दल लोकांनी त्याच्याकडे तिरस्कारानं बघितलं नसेल. कशा विसरता तुम्ही? अडचणीच्या काळामध्ये तुमच्या बरोबर ज्याने तुमची साथ दिली, नीतिमत्ता ह्याला म्हणतात. असं एक उदाहरण सांगा. भास्कर जाधवला अनेक जण सोडून गेले, पण भास्कर जाधवनी त्यांच्याबद्दल एक वाईट शब्द बोलला, असं एक उदाहरण सांगा राजकारणामध्ये. माझी नीतिमत्ता ही आहे की कधीतरी कधीतरी आम्ही एकत्र जेवलो असेल, एका ताटात जेवलो असेल, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी झालो असेल, कधीतरी तो माझ्या मदतीला धावून आला असेल, मी त्याच्या मदतीला धावून गेलो असेल. आज तो माझ्याबरोबर नसेल, तो माझ्याबरोबर नाही, हरकत नाही, पण एकेकाळी आम्ही मित्र होतो. आणि म्हणून अशा माणसाबद्दल आयुष्यात कधी वाईट बोलायचं नाही, हे मी माझ्या आयुष्यभर तत्व पाळलेलं आहे. आयुष्यभर, आयुष्यभर हे मी तत्व पाळलंय. अनेक जण ह्याला मी सभापती केला, त्याला मी सभापती केला, ह्याला चड्डी घालायला शिकवली, त्याला चड्डी घालायला शिकवली. आता तुझी अवस्था काय आहे ती जरा बघ, लोकांना विचार. म्हणून बशीरभाईला विचारलं लगेच, आंघोळ का केली? अख्तरभाई, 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 आंघोळ का केली ते मला खाजगीच सांगते, आता नाही सांगणार. काय चाललंय? ह्याला मी चप्पल घालायला शिकवली, त्याला चप्पल घालायला शिकवली. आता तू चपला बनवायचा म्हणून चपला विकायचा, यात फरक काय आहे? काय आहे? काय काहीच नाही. कोण नसतं हो. आपण सगळ्यांना करतो, ह्याला मोठा करतो, त्याला मोठा करतो, ह्याला मोठा केला, त्याला मोठा केला. कोण कोणाला मोठा करत नसतो. कुणीतरी आपल्याला सुद्धा मदत केलेली असते, हे लक्षात ठेवा. कुणीतरी आपल्याला सुद्धा मदत केलेली असते. असं काय आपण एकटे मोठे होतो अशातला भाग नाही. बरं, याची अक्कल किती?
हा मंत्री होता, ह्याला आमदार म्हणून तुम्ही निवडून दिला. परवा हिथं काहीतरी आला आणि म्हणाला तो करमवणे भैरवली गावचा पुलाचा इस्टिमेट करा, बरोबर आहे ना? आण रे ते कागद आण जरा, ऐकायला तयार आहो ना? गाढवतो एक नंबर. आजपर्यंत मी कधी असं वाईट बोललेलो नाही, असं बोलू नये, पण जिथे जातो तिथे माझ्याबद्दल घाणेरडं बोलतो. मी त्याचं नाव सुद्धा घेत नाही. माझा मुलगा कधी सुद्धा चुकून कोणाला काही बोलत नाही, त्याचा कार्टा पण मला बोलतो.